लोग हालांकि इस बात को लेकर आर्ग्यूमेंट कर रहे हैं, अपने मराठा आंदोलन का की दुहाई दे रहे हैं यहाँ पर फिलहाल, लेकिन पुलिस अपनी तरफ से कोशिश कर रही है कि समझाइश से समझा बुझाकर लोगों को यहाँ से निकलने दिया जाए. और यहाँ पर कुछ लोग हैं जो इस बात को लेकर फिलहाल आर्ग्यूमेंट जरूर कर रहे हैं, लेकिन अब यहाँ पर सर आप खाली करेंगे या नहीं करेंगे? आप
खाली नहीं करेंगे, मुंबई खाली नहीं करेंगे हम. जब तक आरक्षण नहीं, जब तक बाकरी बाकरी त्यापर्यंत आरक्षण नाही, त्यापर्यंत मुंबई खाली नाही. हम तुम्हारे साथ हैं मनोज दादा, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, एक मराठा, लाख मराठा.
लेकिन अभी तो 3 बजे तक खाली करने का आदेश है कुल मिलाकर.
आरक्षण मिलेगा जब हम जाएंगे, नहीं तो नहीं. खाना खाएंगे, पानी, खाना, अनाज, मीट सब लाया है. खाना है ना, ये खाना तो खाना चाहिए.
तो देखिए इस वक्त यहाँ पर पुलिस अपनी तरफ से कोशिश कर रही है मराठा समाज को समझाने की, लेकिन मराठा समाज अपनी तरफ से अड़िग और वो ये कह रहे हैं कि हम यहाँ से नहीं जाएंगे, हम अपनी तैयारी के साथ आए हैं, हमें
त्याचं पालन करणं आपल्या सर्वांवर बंधनकारक आहे.
हमारे नेता को छोड़कर हम कहीं नहीं जाने वाले.
तरी सर्वांनी आम्ही विनंती करतो, कोणतीही अवघड सिच्युएशन निर्माण करू नये आणि पोलिसांनी दिलेल्या जे हायकोर्टाने दिलेले आदेश आहेत, जे पोलीस अंमलबजावणी करत आहेत, त्याच्यामध्ये आम्हाला सहकार्य करावं.
यहाँ पर
धन्यवाद.
हो, ओके सर.
तो जैसा पुलिस लगातार कह रही है, उच्च न्यायालय यानी हाई कोर्ट, बॉम्बे हाई कोर्ट ने आदेश का हवाला देते हुए पूरी जगहों को खाली करवाने का यहाँ पर आदेश यहाँ पर अपनी तरफ से दे रही है, आपको यहाँ से हटना होगा.
हो साहेब, 2 मिनिटं ऐका का? हो साहेब, 2 मिनिटं आमचं पण ऐका.
ये बात इस वक्त मुंबई पुलिस अपनी तरफ से डीसीपी जोन 1 जितने भी मराठा समाज के लोग हैं उनको समझाते हुए यहाँ पर दिखाई दे रहे हैं. तो जाहिर तौर पर यहाँ से
खाली नहीं होना.
जो दोनों जो पक्ष हैं, चाहे पुलिस का पक्ष हो चाहे मराठा समाज हो, वो इस वक्त इन तमाम बातों को लेकर आमने सामने हो रहा है. और इसी बात को लेकर यहाँ पर आप देख सकते हैं जो तस्वीरें हैं जो लगातार है वो
म्हटलं की याआधीच खरं तर कारवाई व्हायला हवी होती, मात्र कोणती कारवाई त्यावेळेला झालेली नव्हती आणि म्हणूनच मराठा आंदोलकांनी अगदी रस्ता काही ठिकाणी हुल्लडबाजी देखील केली होती. या सगळ्या
वापर करावा.
या ठिकाणी जाण्याकरता आंदोलकांनी आपल्या गाड्या ताबडतोब काढाव्या इथून.
पोलिसांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो आंदोलकांना सूचना देण्यात येत आहेत आणि
थांब थांब एकावर एक जोडू थांब.
पोलीस प्रशासनाला
पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून आंदोलकांना सहकार्य करण्याच्या सूचना देण्यात येत आहेत.
आंदोलकांनी महानगरपालिका येथे सर्व गाड्या खाली करायच्या आहेत.
झोन 1 चे डीसीपी डॉक्टर प्रवीण मुंडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. ड्रोनच्या माध्यमातून दृश्य टिपली जात आहेत. त्याचा व्हिडिओ डीसीपी प्रवीण मुंडे इथे काढत आहेत. माननीय उच्च न्यायालयाच्या निदर्शनानंतर पोलिसांच्या माध्यमातून वारंवार सूचना देण्यात. साहेब,
आंदोलकांनी भुयारी मार्गाचाच वापर करायचा आहे. रोड क्रॉस करू नये. बीएमसी ऑफिस मॅकडॉनल्ड येथील सर्व गाड्या काढायच्या आहेत. वाहतुकीत कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण होऊ नये.
थोड्या वेळानं ते बोलणार असल्याचं वाटतं, मात्र आपण बघतोय सध्या माहिती दिली जाते. या संदर्भात ज्या ज्या ठिकाणी ही वाहनं लागलेली आहेत ती वाहनं कशी काढता येईल किंवा कुठे कुठे अडकलेली आहेत ते सगळं पाहून आणि त्यानंतर नियोजन पोलिसांकडून केलं जाईल.
2 वाजता महापालिका मार्गावर
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या बाहेर बीएमसी मुख्यालयाच्या समोर सध्या आपण आहोत. जो भायखळाकडे जाणारा आणि फोर्टकडे जाणारा महत्वपूर्ण रस्ता आहे तो सुरू करण्यात आलेला आहे, परंतु पाठीमागे जो आझाद मैदानाकडे जाणारा रस्ता आहे तिथे मोठ्या प्रमाणात आंदोलकांच्या गाड्या अद्यापही पाहायला मिळतात. क्रॉस मैदान असेल, विविध ठिकाणी मुंबईच्या मैदानांमध्ये गाड्या पार्किंगची सोय करण्यात आलेली आहे, तिथे गाड्या न्याव्यात असं आंदोलकांना सांगण्यात आलेलं. काल मनोज जरांगे पाटील यांनी देखील सर्व आंदोलकांना विनंती केली होती, परंतु आज आपण बघू शकतो पोलिसांच्या माध्यमातून आझाद मैदान खाली करण्याची नोटीस सकाळी जरांगे पाटील यांना देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आता आपण बघू शकतो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकाच्या बाहेर बृहमुंबई मुख्यालयाच्या समोर असणाऱ्या रस्त्यावर काय परिस्थिती आहे आपण बघू शकतो. एकीकडे पोलीस यंत्रणा मोठ्या प्रमाणात इथे आली आहे, तर दुसरीकडे आपण बघू शकतो आंदोलकांकडून घोषणाबाजी या ठिकाणी करण्यात येते. झोन 1 चे डीसीपी डॉक्टर प्रवीण मुंडे आपल्याला समोरच्या दृश्यांमध्ये पाहायला मिळतात. त्यांनी आत्ताच या ठिकाणी ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून संपूर्ण दृश्य टिपलेली आहेत.
पार्किंग हे सगळे जे रस्ते आहेत ते सुद्धा आता मोकळे करायला पोलिसांनी सुरुवात केली. कालची परिस्थिती आणि आजची
पुन्हा एकदा डीसीपी मुंडे हे या ठिकाणी संवाद साधतात, वाहतूक पोलिसांना ते बोलत आहेत. आपण बघू शकतो जे जे वाहनं इथे आता उभे आहेत त्यांच्यावरती चलान कापण्याच्या सूचना देण्यात येत आहेत. चलान कापतो, चलान चलान. जी जी वाहनं आता इथे उभी आहेत त्यांच्यावरती चलान पोलिसांच्या माध्यमातून. एक मिनिट माऊली, माऊली, माऊली,
पर्यंत
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, माऊली मला सांगता ना माऊली.
सर्व परिसर खाली करायला सांगितलेला आहे. सर्व रस्ते, रस्त्यावरील आंदोलक आपल्याला कृपया परत जायचंय. तुम्ही मुंबईतून हे रस्ते खाली करून निघावं अशी आपल्याला विनंती करतोय, जे की माननीय उच्च न्यायालयाचे आदेश आहेत. तरीही सर्वांनी निघावं.
अरे का रेट लागलाय?
खाद्यपदार्थांच्या गाड्या सुद्धा काढायच्या आहेत. जी काही काही लोकांची व्यवस्था आहे पोलीस त्याबद्दल विचार करतील, पण आता तात्काळ या गाड्या सगळ्या काढा. या गाड्यांवर चलान मारण्याची प्रक्रिया ही पोलिसांकडून केली जाणार आहे हे आपल्याला सांगतोय. त्याच्या पूर्वीच कृपया सगळ्या गाड्या काढा, अन्यथा पोलीस आता चलान मारून गो करण्याची प्रक्रिया चालू करतील. धन्यवाद.
आम्ही न्यायव्यवस्थेचा आदर करतो, परंतु हे सरकार सध्याला न्यायव्यवस्थेच्या जे मुखातून येणारे प्रत्येक शब्द आहे तो आदरणीय मुख्यमंत्र्यांना जे अभिप्रेत असणारं आंदोलन मोडीत काढायचं
ती सफेदवाली पिन लाव.
संविधानिक जर पाहिलं तर भारतामध्ये कुठलाही माणूस कुठेही जाऊ शकतो, खाऊ शकतो, पिऊ शकतो, बोलू शकतो, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणात आलेला मराठा बांधव जो गाड्या रस्त्यावरून
सर सर ती सफेदवाली पिन लाव ना, सफेदवाली पिन आहे ना, ती घे, घे ना, वायर वायर ही बाई, हा हे बाई, याला लाव.
मुंबईतील सिद्ध माहिती हे आम्हाला मान्य आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राला मान्य आहे. ह्या 36 जिल्ह्यात सर्वसामान्य खेडूत ह्या मुंबईमध्ये आलेला आहे.
सर सर थोडे पाठवा ना प्लीज. हा इथं इथं लाव, हे बाई, इथं.
पोलिसांना हे पुढं करत आहेत, न्यायव्यवस्थेला पुढं करत आहेत आणि आंदोलन मोडत काढत आहेत. जर आंदोलन 4 महिन्यापूर्वी एवढ्या मोठ्या प्रमाणात होणार तर आदरणीय मुख्यमंत्र्यांनी त्या लेवलमध्ये सोय करायला पाहिजे होती, त्या एवढ्या प्रमाणाचं ते असणारं मैदान खाली करायला पाहिजे होतं आणि आज असणारा पोलीस बळाचा वापर करणं हेच त्यांना अभिप्रेत आहे.
डीसीपी डॉक्टर प्रवीण मुंडे यांच्यासोबत आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत.
दोन जण पाठव आणि मला त्या कॉर्नरवरचे ट्रॅफिकचे कर्मचारी घेऊन या. आले चला इकडे, हे चलन चालू करा इकडे.
गाड्या हटवल्या नाही तर सर्व गाड्यांवरती चलन कापण्याच्या सूचना या ठिकाणी आपण बघू शकतो देण्यात येत आहे आणि डीसीपी प्रवीण मुंडे हे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. साहेब साहेब साहेब,
चला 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 साईडला.
पोलिसांच्या सूचनेनंतर आपण बघू शकतो आंदोलनकर्ते या ठिकाणाहून गाडी हटवत आहेत. जेवणाच्या गाड्या जरी असेल तरी इथून हटवाव्यात, रस्ता मोकळा करून अशा सूचना डॉक्टर.
दादा लवकर करा प्लीज. पटकन करा, आमचा हेतू एवढाच आहे की तुम्ही ठीक आहे. धन्यवाद धन्यवाद दादा. तुम्हीच करा. खूप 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 धन्यवाद तुमचे. आमचा आदेश तुम्ही आता तुम्हाला माहित आहे, आम्ही पण आपल्याला सहकार्यातच काम करायचं आहे हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला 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 हे दादा, ते बाजूला काढा. नाही ते तुम्ही सहकार्य केलं की नाही हो दादा. चला काढा, हे काढा रे बॅरिकेड सगळे.
चला ए दादा, ए ट्रॅफिक वाले चलन चालू करा. जे येतात आणि गाडी हलवतात तसंच मग बोलवलं की आम्ही चलन नाही करणार, काही नाही करणार. चला ए दादा, ही गाडी तुम्ही आहेत ना दादा? चला दादा, चला चला प्लीज. ए दादा चला, ए गेले का बाजूला काढा, बॅरिकेड काढा त्यांना. एपीएमसी मार्केटला जा, एपीएमसी. अहो नवी मुंबई टाका ना. दिलाय ना? नाही नाही नाही, ऐका ऐका, तुम्हाला पोलिसांनी सांगितलंय की आंदोलकांनी पण जा.
मला जाऊ दे सर.
दादा समजू शकतो, चला प्लीज प्लीज गाड्या काढा पहिल्यांदा, चला गाड्या काढा पहिल्यांदा, चला. ठीक ठीक आहे ठीक आहे, प्लीज काढा, नंतर मग जाऊया. चला चला नवी मुंबई, नवी मुंबई, वाशी एपीएमसी नवी मुंबई तिकडे चला प्लीज.
गाड्या बाहेर जाते, हे आम्हाला खाण्यापिण्यासाठी आम्हाला राहण्यासाठी स्थळ द्या.
एक मिनिट, हे चांगलं थांबा, या मुलाचं
धुवायला लागले, तुम्हाला पाहिजे असेल तर सांगा मला.
चला, ए, यांना गाड्या रस्ते द्या. चला बाई. चला लवकर, ए दादा, चल. सगळे मधले उठा जरा, गाडी जाऊ द्या बरं प्लीज. ए, चला जरा साईड साईडला घ्या, चला. आपला स्टाफ दोन चार जण जा, ते बॅरिकेड बाजूला घ्या रे. मागचे कर्मचारी ते बॅरिकेड बाजूला घ्या. टेम्पो, ए टेम्पो वाला दादा,
फ्रेम बंद झाले, फ्रेम लाईटच बंद झालाय,
चला पुढे घ्या मागच्या गाड्या.
लाईट बंद झाला. एका हातावरती कॅमेरा, एका हातात बघतो. 2 मिनिटं द्या ना, 2 मिनिटं द्या, मी करतो. थांबा, 2 मिनिटं द्या मला, पळतोय पण.
संपूर्ण परिस्थिती आपण बघू शकतो. पोलिसांच्या माध्यमातून सूचना देण्यात येत आहेत.
बर बर, बोलून घ्या त्याला, लवकर बोलवा.
गाड्या इथून हटवण्याच्या सूचना आपण बघू शकतो.
सांगा सगळ्यांना, चला.
झोन 1चे DCP डॉक्टर प्रवीण मुंडे यांच्या माध्यमातून या सूचना सर्व बांधवांना देण्यात येत आहेत.
ओ दादा, लवकर चला प्लीज, विनंती आहे. जे काही सांगितलं ते आपल्याला करणं आहे, बंधनकारक आहे आपल्यावर. चला प्लीज, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला
सहकार्य केलं जात आहे.
चला हे दादा,
तर हळूहळू या रस्त्यावर ते आता
ते ट्रॅफिक वाले जर जात नसतील तर हा ते चलन करा.
आलेला आहे आणि सगळ्या मराठा बांधवांना या ठिकाणी
ए दादा
पोलिसांकडून तुम्हाला विनंती केली जाते, सांगितलं जाते आणि प्रतिसाद येते.
चला प्लीज प्लीज. सर कुठला आहे? सातारा, सातारा, सोलापूर. दादा चल रे. ओ दादा चल लवकर रे, चला
तर मोठ्या संख्येने सगळे राज्यभरातून हे ट्रक आलेले आहेत. काही ट्रकमधून लोक आलेले आहेत आणि काही ट्रक हे नंतर आलेले आहेत.
घ्या घ्या, निघत नसतील तर घ्यायचे आणि आपलं आपलं ही कारवाई आपण ती करायची.
या इथल्या सगळ्या आंदोलकांसाठी राज्यभरातून ट्रक करावं लागले. सुरुवातीला काही वाहनं बाहेर काढली होती.
चला
मागे मागे धाका साईडला.
चला,
आता.
गाडीवाला बोलवा, चला हे फोर्स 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 घ्या रे चलन. ट्रॅफिक घ्या, फोटो घ्या. चला फोटो काढून ठेवा. निघाले 15 मिनिटात तर ठीक आहे, नाही तर चलन मारून टाकायचं. निघतात का दादा? चला मग, चला लवकर चला. ठीक ठीक आहे, आम्ही फक्त सूचना देत जातो. ठीक आहे, सूचना देत जातो. चलन कोणी करणार नाही जोपर्यंत निघतायत. गाड्या निघाल्यावर काय करणार नाही. ठीक आहे, चला. मारणार नाही, जर निघतोय, ज्याची गाडी निघते त्याला नाही चलन मारणार. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे दादा, काय तुम्हाला माहिती काय.
हा संपूर्ण रस्ता आपण बघू शकतो मोकळा करण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे आणि पोलीस आपण बघू शकतो आता आझाद मैदान परिसरातील या गाड्या इथून हटवायला त्यांनी सुरुवात केलेली आहे.
चला ए दादा, चला लवकर चला. ए सर्वांना विनंती आहे, गाड्या काढा. आम्ही एक अर्ध्या तासात सगळ्या गाड्यांवर चलान आणि टोईंगच्या कारवाई करणार आहोत. तर पुढील 30 मिनिटांमध्ये गाड्या काढा, अन्यथा चलानच्या कारवाया, टो करण्याच्या कारवाया चालू होतील. विनंती आहे की आपण अशी कारवाईची वेळ येऊ देऊ नका आणि गाड्या काढून घ्या. धन्यवाद. चला चला, कृपया रस्ते खाली करायचे सांगितलेले आहेत. विनंती आहे, 3 वाजेपर्यंतची वेळ दिली आपल्याला, त्या वेळेचं बंधन पालन करत तात्काळ रस्ते खाली करा दादा. चला लवकर प्लीज, विनंती आहे आमची, कन्फ्रंटेशन वेळ येऊ देऊ नका. चला प्लीज, चला लवकर. माननीय न्यायालयाने आपल्याला कल्पना आहे, 3 वाजेपर्यंत खाली करा सांगितलंय, नाहीतर ती आम्ही पाहणी करायला येऊ असं सुद्धा माननीय न्यायालय म्हटलेलं आहे. तर त्यामुळे प्लीज आपल्या कोणाच्या अगेन्स्ट काही जाऊ नये अशी विनंती आहे. तरी आपण सर्वांनी निघावं इकडनं. धन्यवाद. चला हो दादा, बोलवा ना ड्रायव्हरला, बोलवा. चला प्लीज, चला. ठीक आहे.
बाजूला माऊ दे.
चला हे दादा, कुठला आहे ट्रक बघा, निघाले का? काय कुठले काय पुढे जा, बाकीच्यांनी आपले थोडे थोडे लोक पुढे जाऊन अनाऊन्स करत राहा. चला पुढे जा, काही लोक स्टाफ मधले, काही अधिकारी स्टाफ पुढे जा, जरा प्रत्येकाला बोला.
हॅलो. हा. चालू आहे, चालू आहे. हॅलो, चालू आहे माझा मशीन चालू आहे, पण ती कमलेचं पाठवा,
सर ऐका ना सर, मी काय म्हणतो की हे टॅगलाईन अपडेट करायचं गाड्या गाड्या काढून हां हां हां, तशी जाणार जाणार 100% जाणार. हो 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 हो. 330, 337. हां, मी बंद करून परत चालू करतो. मी बंद करून परत चालू करतो. तुम्ही टॅगलाईन फक्त अपडेट करा. इधर आ रहा हो, इधर आ. हो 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 हो.